Paratwada शहरातील श्री क्षेत्र वाघामाता मंदिर परिसरात सध्या नवरात्रात भक्तांची गर्दी सतत वाढत असताना वाघामाता मंदिराच्या परिसरामागील डॉक्टर पंजाबराव देशमुख संशोधन केंद्रांची मोठ्या प्रमाणात जमीन आहे. या जमिनीवर काही भागात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणही केले आहे. त्यामुळे सतत या ठिकाणी जंगली पशु तसेच वन्यजीवांची वर्दळ असते. अशातच याच परिसरातील एक पठाण नामक व्यक्तींची बकरी फिरत असताना 15 फूट असणाऱ्या अजगराने त्या बकरीला जीवानिशी ठार केले. जीवानिशी ठार केलेल्या बकरीचा मालकाला ही माहिती होताच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. काही वन्यप्रेमींना माहिती देऊन ह्या अजगराला ताब्यात घेण्यात आले. 15 फूट लांबीचा हा अजगर या परिसरात वावरत असल्याने याच परिसराबाजू असलेल्या नागरी वस्तीमधील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एखादा लहान मुलगा खेळायला गेला असता तर अशी घटना तर घडली असती तर परिस्थिती बिकट झाली असती. त्यामुळे या परिसरात असलेल्या अजगराला त्या वन विभागाला माहिती देण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. एकंदरीत या बकरीला ठार केल्याने या अजगराची भीती या परिसरात निर्माण झाली असली तरी वन विभागाने भीती बाळगू नये असे आवाहन केले असून अशा वन्य प्राणी दिसून आल्यास तात्काळ वन विभागाला माहिती देण्याचे आवाहनही केले आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
8 फुट का कम से कम बकरी का बच्चा मार दिया उनने भाई, इंसान को भी निकल लेते
भैया मेरे को भी लो, भैया मेरे को भी लो,
नीचे रखना बकरी का बच्चा.
ये। देखो बकरी का बच्चा मार दिया उनने।
हॅलो कालू सेठ.
बताओ
मेरे को भी लो भैया, इधर लाओ.
काम
बताना
ये भैया अजगर बहुत मोटा है, 8 फुट का अजगर है,
बताना।
15 फूट का.
15 फुटी का है. और ये.